गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
सक्का भाऊ बहिणीला किती ओवाळणी देतो, पाचशे आणि हजार, मग मुख्यमंत्र्यांनी तर तिप्पट ओवाळणी दिली असल्याचं वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांनी पंधराशे रुपये दिलेत, तुमचे देखील वीज बिल माफ केलंय, तुमच्या लाईट बिलावर भोपळा येतो तोच भोपळा विरोधकांना द्या असा टोला देखील राजळे यांनी लगावला. मला ऊसतोड कामगारांचं महामंडळ द्या, ऊसतोड मजुरांची मी गरिबी मिटवेल असंही त्या म्हणाल्या. पाथर्डी विधानसभेच्या उमेदवार मोनिका राजळे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत त्या बोलत होत्या. वीस तारखेला मतदान आहे, या दिवशी कमळाच्या फुलासमोरील बटन दाबून महायुतीच्या उमेदवार म्हणून मोनिका राजळे यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन पंकजा मुंडे यांनी केलंय. मोनिका राजळे यांनी त्यांच्या भाषणात केलेला विकास सांगितला. शेवगाव पाथर्डीसाठी मुंडे साहेबांच्या काय भावना होत्या आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही असंही त्या म्हणाल्या. मी माझ्या भगवान बाबांची भगवान गडाची भूमी आहे. या पाथर्डीचं मोठं भाग्य आहे. एका बाजूनं वामन भाऊ तर एका बाजूनं भगवान बाबा, एका बाजूनं वामन भाऊ तर एका बाजूनं भगवान बाबा तर एका बाजूनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी या आशीर्वाद देत असल्याचं पंकजा मुंडे म्हणाल्यात.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.